सेलू शहरातील राजश्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जिजामाता बालविद्या मंदिर, आंबेडकर नगर येथील गरीब व होतकरू विद्यार्थ्यास शहराचे भाग्यविधाते दलित मित्र श्रीरामजी भांगडिया यांच्या स्मृतिदिनानिमित्त मंगळवार दोन जुलै रोजी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते जिजामाता बालविद्या मंदिर परिसरात श्रीरामजी भांगडिया यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक रवींद्र पाठक हे होते. प्राध्यापक के डी वाघमारे, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील, भगवानराव कुलकर्णी, ललिता गिल्डा, करुणा कुलकर्णी, सुनील गायकवाड, प्रशांत ठाकूर, सतीश जाधव, पी के शिंदे, शुक्राचार्य शिंदे, डॉक्टर रमेश वाघचौरे, शंकरराव गात आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. निर्मिक कोचिंग क्लासेसचे संचालक शुक्राचार्य शिंदे यांनी श्रीरामजी भांगडिया यांच्या जीवनचरित्रावर आधारित गीत सादर केले. आपल्या प्रास्ताविकात सुनील गायकवाड म्हणाले की, या उपक्रमाचे प्रेरणास्थान दिवंगत शिक्षक दत्तात्रय हेलसकर असून श्रीरामजी भांगडिया यांच्या स्मृतिदिनानिमित्त हात मदतीचा हा उपक्रम राबविण्यात शहरातील दानशूर व्यक्तिमत्व व सहकारी मित्र यांच्या योगदानातून हा उपक्रम चालतो. गरजू विद्यार्थी एक पालक असेल तर त्याची परिस्थिती पाहून वर्षभर शाही शालेय साहित्य दिले जाते. मागील सहा वर्षात दोन हजार तीनशे सदोतीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे हे सातवे वर्ष आहे. प्रमुख पाहुणे भगवानराव कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यास मार्गदर्शन करत या स्तुत्य उपक्रमाचे आर्थिक सहकार्य वाढत असल्यामुळे विद्यार्थ्यास शालेय साहित्य मिळत आहे, परंतु आपला माणूस सुनील गुलाबराव गायकवाड याचा हात मदतीच्या उपक्रमाने जो विश्वास आजपर्यंत मिळवला आहे, हे संस्कार सुनील गायकवाड यांच्या आईवडिलांचे आहेत. यावेळी के डी वाघमारे, करुणा कुलकर्णी, नारायण पाटील, शुक्राचार्य शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मंगेश शेळके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार भगवान पावडे यांनी आभार मानले, तर शुक्राचार्य शिंदे यांनी गीत सादर केले. याप्रमाणे.
संस्थेचे त्या.
त्यांनीच स्वप्न पाहिले. सेलू शहराच्या विकासाचा ध्यास होता, सेलू शहराच्या विकासाचा ध्यास होता. श्रीरामजी भांगडिया सेलूचे भाग्यविधाता श्रीरामजी. गोर गरिबांना त्यांनीच घरकुल दिले, पक्क्या रस्त्यांचे त्यांनीच बांधकाम केले. गोर गरिबांना त्यांनीच घरकुल दिले, त्यांनीच बांधकाम केले. सेलू शहरात त्यांचा.